नमस्कार, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. आज आपण अगदी झटपट तयार होणारी अशी रांगोळी बघणार आहोत. ह्यासाठी मी ड्रॉइंग शीट किंवा कार्डबोर्डचा कागद घेत त्यावर पाकळीचा आकार काढून घेतला. तुम्ही जुनी लग्नपत्रिका देखील वापरली यासाठी तरी चालणार आहे. मी जसा पाकळीचा आकार काढला आहे तसा न काढता तुम्ही तुमच्या आवडीचा सुद्धा पाकळीचा आकार काढू शकता. बाकी सगळी प्रोसिजर जशी आता व्हिडिओमध्ये दाखवतो आहे तशी केली तरीसुद्धा तुमची रांगोळी सुंदरच तयार होईल. ही रांगोळी मुख्यतः ज्यांना रांगोळी अजिबात येत नाही परंतु रांगोळी काढण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूपच उपयुक्त आहे. मध्यभागी बांगडी ठेवून मी त्या भोवतीने पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. बांगडी ठेवण्याऐवजी जर तुम्ही छान मोठी डिश किंवा मोठं ताट ठेवलं तर तुमची रांगोळी छान मोठी अशी तयार होईल. मध्यभागी बांगडी न ठेवता जर तुम्हाला कुठला साचा तिथे उमटवायचा असेल, रेडीमेड जो तुमच्याकडे असेल तो, किंवा तुमच्याकडे रेडीमेड कुठली रांगोळी असेल ती जर मध्यभागी ठेवायची असेल तर ती ठेवण्यासाठीची तुम्ही मध्यभागी जागा ठेवत पाकळ्या अशा भोवताली घेऊ शकता. पाकळ्यांच्या आतमध्ये मी ज्या पाक म्हणजे रंगाने बॉर्डर केली होती त्याच्याशीच मिळते जुळते कलर आतमध्ये भरलेले आहे, जेणेकरून शेडिंग केल्यासारखं वाटेल. अगरबत्तीच्या काडीचा वापर बाहेरून आतल्या दिशेला करायचं आहे. अंदाज येण्यासाठी मी पाकळीच्या टोका पासून सुरुवात केली बाहेरून फुलाच्या सेंटरपर्यंत जायला. मला एक मध्यभागी रेष मिळाली. मग पाकळीच्या दोन्ही भागांना मी जी मधली रेष मिळाली आहे तिथपर्यंत आणत गेले आणि छान असं टेक्स्चर बनलं. मध्यभागी पिवळ्या आणि ऑरेंज कलरचे छान रिंग घेतलेले आहेत. बाहेर जे डॉट टाकले त्यांना अगरबत्तीच्या काडीचा वापर करतच पानांचा आकार देते आहे. मध्यभागी मी सांगितलं मगाशी तसं तुम्ही रेडीमेड एखादं स्टिकरसुद्धा तिथे ठेवू शकता, स्वस्तिक, लक्ष्मी पावलं, किंवा जर तुमच्याकडे पूजा असेल आणि तुम्हाला समईभोवती रांगोळी हवी असेल तर छान समईच्या मापाचं मध्ये रिंग तुम्ही रिकामं ठेवून त्याच्या भोवतीने पाकळ्यांचं असं डिझाईन केलं तरीसुद्धा खूप झटपट होणारी ही रांगोळी आहे, दिसायला आकर्षक दिसते. आता मी जे काम वाढवते आहे पिवळ्या आणि ऑरेंज रंगाचं ते नाही वाढवलं तरीसुद्धा रांगोळी छानच दिसत होती. आणि वाढवायचं असल्यास तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला हवे तितके रांगोळीच्या बाहेर घेर घेत ही रांगोळी तुम्हाला हवी तितकी मोठी करू शकता. नक्षी कामसुद्धा जिथे रांगोळी कमी पडली तिथे पुन्हा रंग टाकून पुन्हा घोटून घ्यायचं आहे. चिंता फार करत बसावी लागत नाही, फार बारकावा ह्यात नाही आहे या रांगोळीत, झटपट होणारी ही रांगोळी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक कमेंट तर कराच, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. रांगोळी शिकण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओची मदत होते का हे सुद्धा मला जरूर सांगा.
आपल्या चॅनलवर संक्रांतीनिमित्तच्या सुंदर रांगोळ्या, बोरन्हाणसाठीचे दागिने, नववधूसाठीचे हलव्याचे दागिने असे सोप्या पद्धतीने दाखवणारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. वाणात देण्यासाठी उत्तम पर्याय म्हणून वातींचे विविध प्रकार घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे त्याचेही व्हिडिओ दिलेले आहेत. आवड असल्यास लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा. रांगोळ्या काढत राहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. सगळ्यात महत्त्वाचं, आनंदी रहा, आनंद पसरवा.